S R P police force बोलवलेली आहे आणि समाजावरती अन्याय अत्याचार होत आहे, तरी सदा सर्वदा आपण आपण इथे S R P police force बोलवलेली आहे. जर आम्हाला काही कमी जास्त झालं तर यावर जिम्मेदार समाज राहील, कारण दीक्षाभूमीला यांनी अजून बी काही केलेलं नाही आहे आणि म्हणून त्यांनी काय निवेदन करायचं आहे तर हे करावं. आणि म्हणून हे वा बंदुकी घेऊन खूप मोठं फोर्स बोलवण्यात आलेलं आहे आणि म्हणून आम्हाला खूप आतमध्ये दीक्षाभूमीच्या आतमध्ये जाऊ देत नाही आहेत आणि आम्ही काय करावं यावर समाजाने लवकरात लवकर दक्षता घ्यावी आणि योग्य ते निर्णय घेऊन समाजाला दिशा दाखवावी. आतमध्ये दीक्षाभूमीच्या आतमध्ये परिसर.